नमस्कार मैत्रिणींनो, Sangs Creationsमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आप आज आपण करतोय चटपटीत असा होणारा मसाले भात मटार घालून, म्हणजेच चटपटीत मटार भात. आता त्यासाठी घेतलेलं साहित्य इथे आपण पाहताय, कांदा, कढीपत्ता, मटार, टोमॅटो आणि मसाले, आलं लसूण पेस्ट, हिंग, तिखट, हळद आणि जिरे मोहरी. आणि आता इकडे गरम मसाले देखील आपण दुसऱ्या ताटलीमध्ये घेतलेले आहेत. ते अगदी दोन तीन लवंगा, दोन तीन काळे मिरे आणि आपण दालचिनी देखील घालू शकतो, पण मी इथे फक्त तमालपत्र घेतलेलं आहे. तेल तापवून घेतलं आपण, इथे गरम पाणी करतोय आधी आणि इकडे एका बाजूला तेल तापवून घेतलंय. तेल तापवलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे मोहरी आधी आपण छान तडतडू द्यायची मोहरी, त्याशिवाय दुसरे काही टाकायचं नाही. हिंग टाकलाय आपण, हिंग देखील फार जळाला नाही पाहिजे. लगेचच कढीपत्ता छान तडतडल्यानंतरच यामध्ये आता आपण टाकतोय कांदा, मिरची, छान परतून घ्यायचं हे. गरम मसाले सुरुवातीला टाकायचे नाहीत तेलामध्ये, ते नंतरच कांदा वगैरेमध्ये ॲड करायचे, म्हणजे त्यांचा स्वाद छान लागतो, ते जळत नाहीत. मीठ टाकलं आपण, मीठ आणि साखर आपण जी मगाशी घेतली होती एका चमच्यामध्ये ती एकत्र टाकून दिली आपण. थोडी चवीपुरतीच साखर टाकायची, मीठ मात्र चवीनुसार व्यवस्थित टाकायचं. आता छान त्यामुळे कांदा आपला पटकन शिजला जाईल. हळद, तिखट सगळे मसाले टाकून घेणार आहोत आता आपण, जे काही आपण घेतले होते ते. गरम मसाला, लाल तिखट टाकले, काश्मीरी रेड चिली पावडर टाकली आहे, आलं लसूण पेस्ट टाकली आहे, टोमॅटो. यामध्ये आपण गोडा मसाला जरी टाकला तरी खूप छान टेस्ट येते मसाले भाताला. धणे जिरे पूड टाकली होतीच कारण मी, त्यामुळे मी गोडा मसाला नाही वापरला इथे. छान अगदी तेल सुटेपर्यंत प्रत्येक गोष्ट यातली टोमॅटो, कांदा सगळं शिजलं गेलं पाहिजे व्यवस्थित, छान एकत्र झाले पाहिजेत मसाले. आता आपण मटार टाकलेत, मटार देखील यावर छान परतून घ्यायचे आपण यासोबत, म्हणजे छान ते आधीच थोडे अर्धे शिजतात या प्रोसेसमध्येच.
बटाटे, इथे बटाटे जरी टाकले तरी खूप छान होतो मसा मटार भात आपला. मटार असे भरपूर घ्यायचे छान. पाहू शकता टेक्स्चर किती छान आलं आहे ते. तेल सुटलं व्यवस्थित. आता आपण यामध्ये बाकीच्या गोष्टी देखील ॲड करणार आहोत. छान आलं लसूणचा कच्चटपणा निघून गेला आहे, टोमॅटो मऊ झालेत. आता यामध्ये आपला तांदूळ जो आहे तो छान गाळून घ्यायचा, त्यातलं पाणी सगळं काढून घ्यायचं बाजूला आणि भिजवला होता हा आपण अर्धा तास, तो आता आपण यात टाकून घेतला आहे. तो देखील या पूर्ण मसाल्यांबरोबर तेलामध्ये अगदी एकजीव करून घ्यायचा छान. बासमती तांदूळ घेतला आहे मी, तुम्ही कोणताही तुम्हाला जो हवा तो घेऊ शकता. बासमती मोगरा, त्याला ऑलरेडी त्याचा एक स्वतःचा फ्लेवर असतो, त्यामुळे मसाले भाताला आणखीन टेस्ट येते. तुम्ही अख्खा तांदूळ जो असतो तो तो देखील घेऊ शकता. पाहू शकता छान मिक्स होतं आहे आपलं मिक्स जे आहे ते एकत्र खूप छान रंग आला आहे. पाहू शकता सगळं मिक्स झालं आहे छान अगदी. आता यात आपण लिंबू पिळलं आहे थोडंसं. लिंबू पिळल्याने छान आपला मोकळा भात होतो आणि त्याला छान टेक्स्चर येतं आणि चव तर येतेच छान. पाणी टाकलं आपण. आता इथे पाण्याचा अंदाज पाहू शकता, अगदी तांदळाच्या वरती थोडं असेल पाणी एवढंच ठेवायचं, यापेक्षा जास्त ठेवायचं नाही पाणी. छान उकळू द्यायचं. हे उकळलं, एक उकळी आली की लगेचच लीड बंद करायचं आहे आपल्याला, खूप उकळू नाही द्यायचं. किंवा पाहू शकता उकळी यायला सुरुवात झाली. आता आपण लगेचच लीड लावून घेणार आहोत. प्रत्येकाच्या कुकरचं शिट्ट्यांचं जे प्रत्येकाला माहिती असतं, माझ्या कुकरच्या शिट्ट्या अगदी पटपट होतात, त्यामुळे मी पाहू शकता दोनच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत.
अगदी लगेचच दुसरी शिटी होते, पण तुमचा जर थोडा वेळ गॅपनी होत असेल तर मग एकच शिटी पुरेशी होते. कोथिंबीर घेतली फ्रेश आणि आता आपण लीड काढून घेणार आहोत. पाहू शकता छान असा आपला मोकळा भात तयार झालेला आहे. मटार भात छान मटार तांदूळ सगळं असं छान शिजलंय. आता हे थोडं सुटं करून घ्यायचं हलक्या हाताने आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला. कोथिंबीर छान मिक्स करून घ्यायची. कोथिंबीर आपण फोडणीमध्ये देखील टाकू शकतो, त्याने आणखीन छान फ्लेवर येतो. मगाशी जो आपण मसाला परतून घेतला ना तेव्हा देखील आपण कोथिंबीर टाकू शकतो. आत्ता टाकली तर आणखीन ती छान असं म्हणजे तिचं परतली जात नाही आत्ताची जी असते ती, पण ती अशी आपली तोंडात आली तर खूप छान लागते. पाहू शकता मैत्रिणींनो, आपला मटार भात तयार आहे आणि मी तो सर्व केलेला आहे. कसं वाटलं मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, लाईक आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.